मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांना साडी चोळी आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. हिंगोली विधानसभा आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते आज अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांना साडी चोळी वाटप करण्यात आले. आमदार तानाजी मुटकुळे यांच्या निवासस्थानी आज सकाळी अकरा वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, शिवाजी मुटकुळे, संतोष टेकाळे यांच्यासह आशा वर्कर, अंगणवाडी सेविका महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
असो, जिल्हा परिषदेचा असो का पंचायत समितीचा असो का तो आमदार जरी असला तरी सुद्धा तीन अपत्य लागू आहे का नाहीत? आमदार आमदार नाहीत म्हणा. मला लावाय काय हरकत नाही. आणि एस टीच्या सवलतीच्या संदर्भात के आपल्याला एस टी फ्री असते महिलांना. आता आमच्या तांबळे ताईंनी सांगितलं की नवरा म्हणते तुला पन्नास टक्के फ्री आहे, तू जाय बाजाराला. पण बाई नवऱ्याला बाजाराला कधीच पाठवत नाही ताई. बाया नवऱ्याला बाजारात पाठवतात का खरंच? बाजार घेऊन येतंय, दोनशे रुपये उधारी करून येते, हजारे खर्च आणि दोनशे रुपयाची उधारी करून येते. आणि बाई जर बाजाराला गेली तर तोच बाजार आठशे रुपयात करते, दोनशे रुपये घराकडे घेऊन येते. आहे बरोबर? म्हणून कधीच बाई बाजारात जाय म्हणून सांगत नाही. गेले की तिला माहित आहे बाजारात हे काय करतं म्हणून. संध्याकाळी रिकामी थैली जरी त्याला आणलं तरी खूप.